तर आजचं वातावरण अं, शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आजचं वातावरण कसं राहील? आज फवारणीला योग्य वातावरण आहे का?
फवारणीच्यासाठी योग्य वातावरण आहे, पण शेतकऱ्यांनी फवारण्या चार साडेचार वाजेपर्यंत चालतील काही ठिकाणी, हं? आणि काही ठिकाणी संध्याकाळपर्यंतही चालतील, कारण की पावसाच्या जी कंडिशन आहे ती पस्तीस टक्के एवढी कव्हरिंग एरिया आहे.
हा.
आता तुमचा विभागानुसार तुम्ही विचारा मला, म्हणजे मला पण त्यांना पण ऐकायला सोपं जाईल आणि तुम्हाला पण माहिती घ्यायला सोपं जाईल.
हा.
आता आपण सुरुवात करूयात भोकरदन, जाफराबाद आणि देऊळगावच्या परिसरापासून.
हा. हो सर.
हं. तर या भागांमध्ये आज पाऊस आहे, पाऊस मध्यम स्वरूपाचा आहे. तर काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार देखील जालना साईडकडनं, देऊळगावच्या साईडकडनं पाहायला मिळतील. हं?
हो सर.
हो, पण पाऊस हा संध्याकाळच्या वेळेला सुरू होणार आहे, चारच्या पुढे कोणत्याही क्षणी, त्यामुळे फवारायला कुठल्याही प्रकारची अडचण यांच्या भागात नाही आहे.
नाही का?
आणि छत्रपती संभाजीनगर हे जे भाग आहेत, पैठण, गंगापूर एरिया मराठवाड्यातला, तर यांच्याकडे देखील सेम टायमिंग आहे.
हा.
फक्त काय होणार आहे, वाऱ्यामुळं जसं मागे पुढे होईल, पण शेतकऱ्यांनी सगळ्या जसे हिंगोलीमध्ये असतील, बीडमध्ये असतील, आपल्या जालन्यातल्या सर्व तालुके असतील, परत बुलढाणा पण येतोय त्याच्यामध्ये काही ठिकाणी, त्यांना पण चार पाच वाजेपर्यंत संधी मिळणार आहे. पण आज मेन पॉईंट काय आहे मोहिते सर, की आज गर्मीची लेवल खूप बऱ्याच ठिकाणी राहणार आहे, सगळ्या भागांमध्ये गर्मीची लेवल राहणार आहे.
हा.
त्यामुळे शेतकरी हां त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला कुठेही स्थानिक वातावरण होऊ शकतं, संध्याकाळच्या वेळेला म्हणतोय.
गरमीची लेवल.
त्यामुळे हां चार पाच वाजेपर्यंत आवरून घ्या कामे, काय अडचण नाही.
हो सर. अ, तर सर आता जो येणार आहे, उद्यापासून पाऊस येणार आहे समजा, तर ह्यो कोण्या तालुक्याला जास्त याचा जास्त राहणार आहे?
हां हां हां. पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांना जोर जास्त राहणार आहे आणि भाग घेण्याची जी कव्हरिंग आहे पंचावन्न ते साठ वर जाते. म्हणजे जोर जो आहे तो घनसावंगीत आहे, तुमच्या जाफराबाद भोकरदनमध्ये आहे आणि विशेष करून अंबडमध्ये सुद्धा ह्यावेळी त्याला चांगला प्रभाव दाखवणार आहे. आणि हा आणि जर तू पलीकडची जी साईड आहे रामनगर, साखर कारखाना यांच्या काही गावांना जास्त पडेल आणि काही गावांना कमी पडेल.
हा, हो सर.
बघ.
तर आमचं आमचं जे गाव आहे समजा ते आता रामनगर सर्कलला मोडतंय.
हम्म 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 हम्म.
रामनगर पासून दहा किलोमीटर, दहा बारा किलोमीटर आमचं गाव आहे समजा.
हम्म हम्म हम्म.
खाली खाली पूर्वी साईडला.
हो हो.
तर सर आता काय काही बदनापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की जे बदनापूर समजा तालुका आहे, तर बदनापूर तालुक्यातला जो सेलगाव पॉईंट आहे तिथं अजून बी माल सुकत आहेत, ऊन पडलं तर.
हम्म हम्म. हम्म हम्म. मग त्या शेतकऱ्याने खंड आहे किंवा पाऊस कमी आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि मला काय म्हणायचंय मोहिते सर, की किती गावं पावसाच्या पासून वंचित आहेत महाराष्ट्रामध्ये अजूनही बघायला गेलं तर पंचवीस ते चाळीस टक्के भागांना पाणी आती झालेलं आहे.
हो.
हम्म?
हो.
पण साठ टक्के भागांना, त्यातल्या दहा टक्के भागांना समाधानकारक आहे आणि बाकीच्या चाळीस टक्के भागांना अजूनही विहिरीला पाणी नाही आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या पाण्याचं नियोजन आहे ते चार दिवसामध्ये अजून त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्के फरक पडणार आहे. जायकवाडीमध्ये आता बघा बघा आपण मागच्या वेळेस सांगितलं की ऐंशी पंच्याऐंशी टक्के होईल आणि ह्या पाच तारखेपर्यंत ते पंच्याऐंशीच्याही पलीकडे जाणार आहे, नव्वद टक्के, म्हणजे जवळपास शंभर टक्केच्या घरामध्ये गणेशोत्सवामध्ये होणारच आहे.
तर अशा जायकवाडी धरणासारखे जेव्हा पाण्याची पातळी वाढते नाशिक क्षेत्रामधून त्यावेळेस बदनापूर असेल, ह्या गोष्टीमध्ये असेल, यांना परतीचा पाऊस खूप झोडपणार आहे.
हं.
हं?
हो सर, हो सर.
हां, त्यामुळे सर्व तालुके, सर्व जिल्हे जे असतील, माजलगाव डॅम असेल, आपला लातूर परिसर असेल, यांना सुद्धा या चार दिवसामध्ये चांगली आवक वाढणार आहे. त्यामुळे काळजी करू नका.
हो सर.
पाणी देणं सुद्धा थांबवलं तरी चालतंय, कारण की दोन दिवसामध्ये पाऊस यायला आहे. आणि सगळ्यांना विनंती आहे, आजची तीस तारखेला पाऊस आहे, उद्याच्या एकतीसला आहे, पण सगळ्यात चांगला पाऊस हा दोन तारखेला येणार आहे महाराष्ट्रामध्ये.
अं, सर्वात जास्त.
हो, फक्त या दोन दिवस तिची भाग भाग जी आहे ती पस्तीस चाळीस मध्ये आहे.
आता सर याच्यात
बोला ना दादा.
सर याच्यात आता हे जो पाऊस येणार आहे याच्यात आता समजा वाऱ्याची तीव्रता आणि किती प्रमाणात आहे?
वारे कसं आहे सर, गरमीवरती डिपेंड असतं. वाऱ्याची तीव्रता काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाल्यामुळे बदनापूर भागामध्ये काही वारे असणार आहे. भोकरदनची जी उत्तर पलीकडे साईड आहे इथे पण वारे असणार आहे.
हा. हो.
आणि थोडीफार जालना जिल्ह्यातील जो काही रांजणी परिसर आहे, रांजणी साईड, तिकडनं जास्त आभाळ जाते कधी बी, तर त्या हाय प्रेशर एरियामध्ये सुद्धा वारे राहणार आहेत.
हो. हो.
म्हणजे वारे हे ठराविक नाहीत, पण वारे आहेत.
हा, आणि काही विजा विजाचा धोका की काय आहे का?
आणि हां, विजांचा धोका गरमीच्या लेवलवरती डिपेंड असतो. विजांची धोका असणारी तारीख जी आहे ती एक आणि दोन आहे.
दोन दिवस.
हो, आणि दोन तारखेला रेड अलर्ट आहे. जालना जिल्हा, तुमचा परिसर, जर रामनगर, साखर कारखाना परिसर, तर रेड अलर्ट म्हणजे विजा कुठे ना कुठेतरी पडू शकतात त्याच्यामध्ये.
हो.
बदनापूर सुद्धा आहे, पैठण सुद्धा आहे आणि गंगापूर सुद्धा आहे. आणि बीड जिल्ह्याला सुद्धा या काळामध्ये चांगला पाऊस आहे.
हो सर. हो सर.
नक्कीच.
सर.